नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पोस्ट ऑफिसचे ppf खाते म्हणजेच भविष्य निर्वाह निधी खाते याबद्दल जाणून घेणार आहे. तुम्ही 12,000 रुपये जमा करून तुम्हाला 40 लाख रुपये मिळू शकतात. हे कसे मिळवायचे, कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि यामध्ये तुम्हाला लोन सुद्धा मिळणार आहे. हे खाते कोणीही उघडू शकते. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता 15 वर्ष सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी खाते म्हणजेच ppf खाते याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, याचा जो काही कालावधी आहे तो 15 वर्षाचा राहणार आहे आणि याला जे काही व्याजदर भेटणार आहे ते प्रतिवर्षी 7.1 चक्रवाढ याप्रमाणे भेटणार आहे. यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. खाते उघडण्यासाठी किमान रक्कम किंवा कमाल शिल्लक राखली जाणे आवश्यक आहे. यामध्ये तुम्ही 500 रुपये किंवा कमाल 1.5 लाख रुपये एक रकमी किंवा हप्त्याने जमा करू शकता. यामध्ये तुम्ही 500 रुपये जमा करून सुद्धा तुमचं अकाउंट ओपन करू शकता. हे खाते कोण उघडू शकते तर एक अविवाहित प्रौढ जो की भारताचा नागरिक आहे, अल्पवयीन अस्वस्थ मनाच्या व्यक्तीच्या वतीने त्यांच्या पालकाच्या साहाय्याने खाते उघडू शकते. हे खाते तुम्ही देशातील कोणत्याही बँकेमध्ये किंवा पोस्ट ऑफिस मध्ये एकच खाते उघडू शकता. यामध्ये ठेव किती ठेवू शकता तर आर्थिक वर्षात किमान 500 रुपये आणि कमाल 1.5 लाख रुपये तुम्ही यामध्ये गुंतवणूक करू शकता. म्हणजे वर्षाला तुम्ही 500 रुपये तर 1.5 लाखापर्यंत ही गुंतवणूक करू शकता. ठेवीची कमाल मर्यादा 1.5 लाख आहे, ज्यात त्यांचे स्वतःचे खाते आणि अल्पवयीन व्यक्तींच्या वतीने उघडलेल्या खात्यात जमा केलेली रक्कम समाविष्ट असेल. रक्कम 50च्या पटीत आर्थिक वर्षात कितीही हप्त्यामध्ये जमा केली जाऊ शकते आणि जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंत ही जमा केली जाऊ शकते. खाते रोख चेकद्वारे उघडले जाऊ शकते आणि चेकच्या बाबतीत चेकची रक्कम खाते उघडण्याच्या त्यानंतर तारखेला सरकारी खात्यात जमा केली जाईल. यामध्ये तुम्ही इन्कम टॅक्स मधून सुद्धा वाचण्यास पात्र राहू शकतात. ठेवीदार आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत कपातीसाठी पात्र राहणार आहे. जर तुम्हाला यामध्ये खाते बंद करायचे असेल तर त्यासाठी काही अटी आणि शर्ती आहेत, ते खालील प्रमाणे. जर कोणत्याही आर्थिक वर्षात रुपये 500 ची किमान रक्कम जमा न केल्यास ppf खाते बंद केले जाईल. बंद खात्यावर कर्ज काढण्याची सुविधा उपलब्ध राहणार नाही. खात्याच्या मुदत पूर्तीपूर्वी ठेवीदाराने खात्याची किमान सदस्य म्हणजे 500 रुपये प्लस 50 प्रत्येक चुकलेल्या वर्षासाठी ठेवी करून खाते पुन्हा चालू केले जाऊ शकते. एका वर्षात एकूण ठेवी मागील आर्थिक वर्षाच्या डिफॉल्टच्या वार्षिक ठेवीसाठी असतील. आता यामध्ये तुम्हाला व्याजदर आणि व्याज कसे जमा होईल? व्याज वित्त मंत्रालयाद्वारे त्रैमासिक आधारावर सूचित केले जाईल. कॅलेंडर महिन्याच्या 5व्या दिवसाच्या अखेरीस आणि महिन्याच्या अखेरीस खात्यातील सर्वात कमी शिल्लक रकमेवर व्याज मोजले जाईल. प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी व्याज खात्यात जमा केले जाईल. हे व्याज तुम्हाला प्रत्येक वर्षाच्या शेवटी तुमच्या खात्यात जमा केले जाईल. प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी जेथे खाते आर्थिक वर्षाच्या शेवटी असेल त्या खात्यात जमा केले जाईल. म्हणजेच बँकेतून पोस्ट ऑफिस मध्ये खाते हस्तांतरित झाल्यास किंवा उलट म्हणजेच पोस्ट ऑफिस मधून बँकेमध्ये खाते हस्तांतरित झाल्यास ज्यामध्ये शेवट तुमचे खाते असेल म्हणजेच बँकेत किंवा पोस्ट ऑफिस मध्ये तेथे तुमचे व्याज जमा केले जाईल. मिळालेले व्याज आयकर कायद्यानुसार करमुक्त असेल. आता तुम्ही यामध्ये कर्जही काढू शकतात. तर कर्जासाठी काय अटी आहेत? प्रारंभिक वर्गाच्या आर्थिक वर्षाच्या समाप्तीपासून एक वर्ष संपल्यानंतर कर्ज घेतले जाऊ शकते. म्हणजेच जर तुम्ही 2010-11 मध्ये उघडलेल्या खात्यासाठी 2012-13 मध्ये कर्ज घेतले जाऊ शकते. म्हणजेच एक आर्थिक वर्ष कंप्लीट झाल्यानंतर पुढच्या वर्षी तुम्ही यामधून कर्ज घेऊ शकता. प्रारंभिक वर्गाच्या आर्थिक वर्षाच्या समाप्तीपासून एक वर्ष संपल्यानंतर 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत कर्ज घेतले जाऊ शकते. मागील वर्षात ज्यामध्ये कर्ज लागू केले आहे त्या कर्जाच्या शिल्लक रकमेच्या 25% पर्यंत कर्ज घेतले जाऊ शकते. म्हणजेच जर तुम्ही 2012-13 मध्ये कर्ज घेतलेले असल्यास ते 30/1/2011 पर्यंतच्या कर्जाच्या 25% एवढी थकबाकी एका आर्थिक वर्षात फक्त एकदाच कर्ज घेतले जाऊ शकते. पहिल्या कर्जाची परतफेड होईपर्यंत दुसरे कर्ज दिले जाणार नाही. घेतलेल्या कर्जाची परतफेड 36 महिन्यांच्या आत केल्यास वार्षिक 1% दराने कर्जाचा व्याजदर लागू राहील. घेतलेल्या कर्जाची 36 महिन्यानंतर परतफेड केल्यास कर्ज वाटपाच्या तारखेपासून दरवर्षी 60% कर्जाचा व्याजदर लागू राहील. जर तुम्हाला यामधून पैसे काढायचे असेल तर कशा पद्धतीत काढू शकता? खाते उघडण्याचे वर्ष वगळून 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ग्राहक आर्थिक वर्षात एक पैसा काढू शकतो. म्हणजे जर खाते 2010-11 मध्ये उघडले असेल तर 16-17 दरम्यान किंवा नंतर पैसे काढता येतील. मागील वर्षाच्या शेवटी किंवा मागील वर्षाच्या शेवटी शिल्लक रकमेच्या 50% पर्यंत पैसे काढले जाऊ शकतात. जे कमी असेल ते केले जाऊ शकते. म्हणजेच 2016-17 मध्ये 31/3/2013 किंवा 31/3/2016 पर्यंत शिल्लक रकमेच्या 50% पर्यंत तुम्ही रक्कम काढू शकता. आता या खात्याची मॅच्युरिटी किती असेल? खाते 15 आर्थिक वर्षांनी परिपक्व होईल. खाते उघडण्याचे आर्थिक वर्ष वगळून परिपक्वतेवर ठेवीदाराकडे खालील पर्याय आहेत. संबंधित पोस्ट ऑफिस मध्ये पासबुक सह खाते बंद करण्याचा फॉर्म सबमिट करून मॅच्युरिटी पेमेंट घेता येईल. आणखी ठेव न ठेवता त्यांच्या खात्यात मॅच्युरिटी रक्कम ठेवू शकता, ज्यावर PPF व्याज दर लागू होईल आणि पेमेंट केव्हाही घेता येईल किंवा प्रत्येक आर्थिक वर्षात एक पैसा काढता येईल. संबंधित पोस्ट ऑफिस मध्ये वित्त मुदतवाढ फॉर्म सबमिट करून तुमचे खाते पुढील 5 वर्षासाठी वाढवले जाऊ शकते. यामध्ये बंद खाते वाढवता येत नाही. जर खाते अकाली बंद करायचे असेल तर खाते अकाली बंद करण्याची परवानगी 5 वर्षानंतर दिली जाईल. त्यामध्ये खाते खालील अटींच्या अधीन राहून बंद केले जाईल. खातेदार, जोडीदार किंवा आश्रित मुलांचा जीवघेणा आजार असल्यास, खातेदार किंवा आश्रित मुलांच्या उच्च शिक्षणाबाबतीत, खातेदारांच्या निवासी स्थितीत बदल झाल्यास म्हणजेच NRI झाल्यास म्हणजे परदेशात गेल्यास, खातेदाराचा मृत्यू झाल्यास खाते बंद केले जाईल आणि नामनिर्देशित व्यक्ती किंवा कायदेशीर वारसदाराला खाते सुरू ठेवण्याची परवानगी दिली जाणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही ppf खाते ओपन करून तुम्ही चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर मित्रांनो, आपण थंबनेल मध्ये दिल्याप्रमाणे आपण जर मंथली 12,000 रुपये इन्व्हेस्टमेंट केले तर ते वार्षिक 1,44,000 रुपये होतात. तर कशा पद्धतीने आपण 40 लाख रुपये कमवू शकतो? तर इथे इयरली इन्व्हेस्टमेंट 1,44,000 रुपये होईल आणि त्याचा जो टाइम पिरियड आहे तो 15 वर्ष असेल. त्यावरती जो इंटरेस्ट भेटणार आहे तो 7.1% आपली जी टोटल इन्व्हेस्टमेंट आहे ते 21,60,000 रुपये आहे आणि यावरती जो इंटरेस्ट भेटणार आहे तो 17,45,000 रुपये इतका असेल. जी मॅच्युरिटी रक्कम भेटणार आहे ती जवळजवळ 40 लाख रुपये असेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.